मी आमच्या धरणामध्ये गाळ उपसा चालू आहे त्या संदर्भात उच्छिल.
गाव कोणतं? बरं, उच्च धरणामध्ये गाव उपसा चालू आहे.
हो, उच्छिल धरणामध्ये जो गाळ उपसा चालू आहे तो कशा पद्धतीने ठराव पाठपुरावा केला आहे सरपंचांनी, यासाठी आम्ही माहिती घ्यायला गेलो. तर आम्ही त्यांना अर्ज दिला. अर्ज दिल्यानंतर त्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती दिली नाही, कोणताही GR दाखवला नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना म्हणलं मग तुम्ही मिटिंग घ्या. मग त्या मिटिंगमध्ये पण त्यांनी काय आम्हाला सांगितलं नाही मागच्या मिटिंगमध्ये. तर त्यांनी आज ग्रामसभा लावली. तर आमच्या धरणातली माती उपसा चालू आहे ते आमच्या शेतात गावामध्ये न पडता बाहेर गावी चाललेली आहे. त्या संदर्भात आम्ही त्यांना विचारलं गेलं तर हे लिगली आहे का अनलिगली आहे, तर ते म्हणले हे लिगली चालू आहे. तर लिगली आहे चालू आहे तर हे गावाच्या बाहेर माती चालली ती कशा पद्धतीने लिगली म्हणलं नाही का, त्यांना विचारलं गेलं. तर ते म्हणतात ते त्यांनी तिकडून प्रोसेस केली आहे, त्यांनी तिकडून ठराव आणलेले आहेत, त्यामुळे ही माती बाहेर चालू जाऊ शकते. आणि असं आम्हाला सांगितल्यानंतर आम्ही शांत झालो. तर हे लिगली आहे म्हणल्यावरती आम्ही काहीच बोललो नाही. तर हे आम्ही नंतर माहिती काढल्यानंतर आम्हाला असं कळलं गेलं का हे अनलिगली माती बाहेर गावी चाललेली आहे. असं समजल्यानंतर आम्ही आज त्यांना प्रश्न विचारला. प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी आम्हाला भाषा म्हणजे वेगळीच काय केली, म्हणजे ते बोलले हे GR नुसार चालले. बरं GR काय सांगतोय सरपंचांनी, ते आमच्यावरती वरूनच सांगत होते ते नाही का.
कोणी भाषा वेगळी केली तुम्हाला?
तर GR काय सांगतोय, जर जी गाळ उपसा माती आहे ती बाहेर गावी न टाकता ती गावातल्या गावात तिन्ही गावामध्ये पडली पाहिजे, अशा पद्धतीने त्यांनी हे GR मध्ये उच्छिल, कालदरे, शिवली या तीन
कोणते कोणते गाव?
नाही, मग ज्या शेतकऱ्याला हवी असेल त्यांनी तिथं डंपर म्हणा, ट्रॅक्टर म्हणा घेऊन जायचं, तिथून भरून आणायचं.
गाव हा भरून. पण त्यांनी आम्हाला असं सांगितलं का तुम्हाला दिवसाला 20 ब्रश माती दिली जाईल. पहिल्या दिवशी मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये सांगितलं आम्हाला तुम्हाला 20 ब्रश माती दिली जाईल आणि इतर व्यतिरिक्त माती ते आम्ही नेऊ शकतो. मग त्याच्यामुळे आम्हाला आवडलं ज्यांनी टेंडर घेतलेले त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही टेंडर घेतलेले, तर आम्ही त्याच्या पुढे काय बोलणार आहे, टेंडर घेतले म्हणजे आमचं रूलच नाही राहिला. तर ते आता आम्हाला नंतर कळलं गेले का तुम्ही किती पण माती नेऊ शकता शेतकऱ्यांना, म्हणजे जेवढी लागती नाही का, जेवढा जे अनुसार आहे त्याप्रमाणे तुम्ही माती घेऊन जाऊ शकता.
मग आता किती
तर आता असं सांगितलं तुम्ही तुमच्या गाड्या घेऊन या. आणि पहिल्या दिवशी आम्हाला सांगितलं गेलं का आम्ही 2200 रुपये ब्रश, 2200 रुपये गाडीने तुम्हाला आम्ही तुमच्या शेतामध्ये माती टाकणार. जे जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत त्यांनी असं आम्हाला सांगितलं होतं, ते आम्हाला त्याचे नाव नाही माहिती, पण जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत ते आम्हाला सरपंचांनी आज सांगितलं का तुम्ही 2200 रुपयांनी माती टाकू शकता. एवढीच माहिती आम्हाला कळली. नंतर आज ही माहिती कळली गेली की तुम्ही तुमच्या पद्धतीने माती भरून, म्हणजे जे फोकलँड चालू आहे, JCB चालू आहे, त्यांच्यातून आम्ही मोफत भरून देणार, आम्ही तुम्ही तुमच्या पद्धतीने ती माती घेऊन जाऊ शकता. हे आज आम्हाला असं कळलं गेलेलं आहे.
माती मोफतच असते ना.
हो, माती मोफतच आहे, पण आपलं न्यायण्याचा करता हा शेतकऱ्याचा आहे, तर शेतकरी ज्याच्या पद्धतीने तो नेऊ शकतो अशी आमची मागणी.
ठीक आहे, मग तुमचा आक्षेप काय आहे?
तुम्हाला देत नाही का ते माती?
माती देतात ते, माती देतात ते, पण त्यांनी आम्हाला असं सांगितलं गेलं की तुम्ही 2200 रुपयांनी आम्ही तुम्हाला गाड्या खाली करतो, नाही तर तुमचे तुम्ही ट्रॅक्टर घेऊन या. तर शेतकऱ्यांना वाटलं आता 2200 रुपये रेट म्हणलं कोण माती नेणार ना, गरीब शेतकरी इकडे आमच्या भागामध्ये आदिवासी समाज आणि शेतकरी सगळे गरीबच. तर त्या आज सांगितल्यामुळे कोणी मागणी करायला गेलं नाही. पण आज कळते की तुम्ही तुमच्या पद्धतीने गाड्या आणू शकता, ट्रॅक्टर आणू शकता, माती नेऊ शकता, असं आम्हाला आज सांगितलं गेलेलं आहे.
मी शंकर बाळू आडारी, ग्रामपंचायत सदस्य.
बरं, आता हे जी माती प्रकरणावर एवढं रणकंदन चालू आहे किंवा एवढा विवाद चालू आहे, काय नेमकी त्याच्या मागे तथ्य काय?
हां, तर ते आम्हाला पण सांगण्यात नाही आलं काही, म्हणजे नक्की झालं काय.
तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहे ना, मग सरपंच तुम्हाला विश्वासात नाही घेत का?
हो हो, आम्हाला कुठलंही माहीत नाही. नाही नाही, विषय नाही, आम्हाला माहितीच नाही म्हणजे विषय काय.
मग तुम्ही त्यांना विचारायचं ना की काय चाललंय नेमकी याची प्रक्रिया काय?
हा, विचारलं आता म्हणजे सध्या काम चालू झाल्यावर आम्हाला कळलं का हे असा असा विषय. आम्ही विचारलं असता आम्हाला काही लिगली डॉक्युमेंट वगैरे काही दाखवलं नाही, फक्त आम्हाला तोंडी सांगितलं. पण तोंडी असं वैध नाही ना तोंडी.
मग तुम्ही मागणी करा, माहिती काय करा, अर्ज करा, कोर्टात अर्ज द्या.
हो हो, अर्ज केलाय. माहिती मागवली मी, माहिती कळल्यावर तुम्हाला सांगणार.
तुमचा आक्षेप काय आहे सगळ्यावर?
आक्षेप काय नाही, पूर्ण लिगली माहिती आम्हाला कळली नाही.
नमस्कार. ग्रुप ग्रामपंचायत उच्छिल या ठिकाणी जे पाझर तलाव आहे या ठिकाणी 3-4 दिवसापासून जो माती उपसा चालू आहे तो शासकीय नियमानुसार रितसर आहे. पण काय विषय होतो सर, शासकीय नियमामध्ये त्याच्या जे आरमध्ये असं लिहिलं गेलं किंवा असं नमूद करण्यात आले का हा पहिला तेथील रहिवासी असलेल्या शेतकऱ्यांना माती द्यावी, शिवाय ते त्यांच्या स्वखर्चाने त्यांनी नेऊन आणि गव्हर्नमेंट त्याला काहीतरी सबसिडी देते 34 रुपये घनफुटाने.
बरोबर.
पण आता अशी परिस्थिती झाली का त्या क्षेत्रातून, पाझर तलाव क्षेत्रातून हे माती बाहेरच जाते. तर आमचं ग्रामस्थांना सरपंच आज ग्रामसभा होती त्या ठिकाणी असं म्हणणं होतं की त्या ठिकाणी असलेली माती स्थानिक शेतकऱ्यांना द्यावी आणि त्याच्यानंतर उरलेली माती बाहेर गेली तरी काय.
अहो, पण शेतकऱ्यांचं देखील कर्तव्य आहे ना तिथे गाडी घेऊन जाणं.
हा हो हा, पण काय शेतकऱ्यांचं कर्तव्य आहे सर, पण काय विषय काय आहे, शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती नाही. जर एखाद्याला जर सांगितलं आवश्यक, एखाद्याला जर खूपच आवश्यक माहिती असेल, एखादा मातीची आवश्यकता असेल, एखादा मोठा शेतकरी असेल तर त्यांनी स्वतःची माहिती स्वतःची माती नेता नेता गरीब शेतकऱ्यांची पण माहिती माती त्यांनी फ्री कॉस्ट भरून द्यावी अशी आमची विनंती आहे.
भरून देऊ शकतो तो, पण तो तुमच्या बांधावर नाही टाकू शकत, तुम्हालाच गाड्या आणणे.
नाही हो, नाही न्यायचं आणायचं तर शेतकरी स्वतः जबाबदारी घेतोय, पण फक्त भरायची त्यांनी जबाबदारी घ्यावी.
तुम्ही तुमच्या गावातली लिस्ट करा, जे ज्या ज्या शेतकऱ्यांना माती हवी आहे त्यांना, आणि त्या त्या पद्धतीने त्यांची क्रम लावा की बाबा या आठवड्यात तुम्ही नाही, पुढच्या आठवड्यात तू नाही, अशी क्रम लावा.
हो सर, हो सर, तसे ऍप्लिकेशन ग्रामपंचायतीला दिले सरपंच आम्ही प्रत्येकाने. तर विषय काय होतो, सरपंचांनी ऍप्लिकेशन तिथपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. सरपंचांनी शेतकऱ्यापर्यंत पूर्ण डिटेल्स इन्फॉर्मेशन
सरपंच व्यवस्थित माहिती सांगत नाहीत थोडं.
हा पोहोचवतात, पण प्रॉपर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवत नाही. पंचांना तसेच हे पाटबंधारे खात्यांना अशी विनंती, तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याला पूर्ण परिपूर्ण माहिती द्या.
मग त्याची जबाबदारी पाटबंधारे खात्याची स्वतः देखील आहे ना, त्यांनी ते
तर हो, पण पाटबंधारे खाते याच्यात आहे ना सबसेल बाजूला पडल्यासारखं दिसतंय, कारण ते जबाबदारीच घ्यायला मागत नाही.
अपयशी ठरलं, म्हणजे अपयशी दिसत.
कारण साहेबांनी फक्त तो जे आर वाचून
आता साहेब आले काय म्हणले साहेब?
साहेबांनी फक्त GR वाचून दाखवला, एवढंच केलेले, बाकी काही नाही.
दाखवला.
आणि तुम्ही माती नेऊ शकता, पण आम्हाला अगोदर सांगितलं गेलं का तुम्ही 20च ब्रश माती नेऊ शकता. 20
म्हणजे अपुरी माहिती दिली त्यांनी तुम्हाला.
हो.
हो, अपुरी माहिती दिली. आणि ते बोलले तुम्हाला जर मोठी गाडी लागत असेल 10 टायर 6 टायर तर तुम्ही आम्हाला 2200 रुपये द्या आणि आम्ही तुमच्या वावरामध्ये ती माती टाकू शकतो 2200 रुपये.
ठीक आहे, आता या बातम्या झाल्यानंतर हे सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत जाणारच माहिती.
पण शेतकरी 2200 रुपये माती टाकू शकत नाही. शेतकरी हा 2200 रुपयात माती टाकू शकत नाही. आमची एवढीच विनंती का त्यांनी अजून थोडा रेट कमी करून शेतकऱ्यांना चांगल्या म्हणजे याच्यामध्ये रेटमध्ये त्यांनी माती द्या, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी, एवढीच आमची माहिती मागणी आहे.
त्यांनी जर समजा रेट कमी नाही केले तर तुमची भूमिका काय असेल?
आमची भूमिका, आम्ही आमच्या पद्धतीने गाड्या घेऊन येणार आणि माती टाकणार. व ट्रॅक्टर असेल, कोणाला बाबा गाड्या भेटत असेल ते त्यांच्या पद्धतीने आणून टाकू शकतात.